कोल्हापूर जिल्ह्यातील काजू फॅक्टरीसह वाहनं चोरणाऱ्या तसंच घरफोड्या करणाऱ्या 5 चोरट्यांच्या टोळीला इस्पुर्ली पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि वाहनं असा सुमारे 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपींकडून कोल्हापूर जिल्ह्यातील काजू फॅक्टरी तसंच इतर ठिकाणी झालेल्या चोरीच्या घटनांचा छडा लागलाय. या चोऱ्या करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला इस्पुर्ली पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि वाहनं असा सुमारे 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राधानगरीतील सुहास उर्फ स्वप्नील महादेव चव्हाण, अजय चंद्रकांत शिंदे, स्वागत सुभाष लोकरे तसंच पिरळ इथला राजू उर्फ विशाल असनेकर आणि कराड तालुक्यातील वडगाव हवेली इथला अक्षय अशोक जगताप अशी या चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 1,10,000ची रोकड, गुन्ह्यात वापरलेली एक व्हॅन आणि एक मोटारसायकल असा 2,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील, सहाय्यक फौजदार शशिकांत पोरे, सुरेश मेटील, विजय पाटील, मधुकर शिंदे, भैरीनाथ जाधव, प्रवीण पाटील, राम पाडळकर, अनिल पाटील, राहुल कांबळे, राजेंद्र पाटील, सविता सुतार आणि युगंधरा शेळके यांनी ही कारवाई केली आहे.